हाय, मी मनीषा आणि आज माझ्याकडे maggiचा प्रोग्राम आहे. आता maggi आमच्याकडे जास्त करून बनत नाही, पण म्हटलं चला मुलांना खायची तर आज बनवूयात आणि मग याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूयात. जास्त करून तर मुलांना द्यायची नसते, पण कधीतरी दिली तर चालते. ते इथे मी दोन प- पॉकेट एवढी maggi घेतली. घरामध्ये तुम्ही किती जणांसाठी बनवतात त्यानुसार घ्या, फक्त पद्धत वेगळी आहे थोडीशी, कारण आपण नेहमी maggi बनवली तर पाणी टाकून शिजायला ठेवतो, पण आज तशी नाही बनवणार, आज थोडीशी वेगळी बनवणार आहे म्हणून शेअर करते. तर सर्वात अगोदर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी maggi काढून घेते, कारण maggi शिजवून घ्यायची तर पाणी थोडंसं जास्त लागतं, त्यामुळे म्हटलं अगोदर शिजवून घेऊयात आणि नंतर त्याला जे काही करायचं आहे सॉस वगैरे वापरायचे ते नंतर मग फोडणीमध्ये टाकूयात. तर सगळ्यात अगोदर maggi काढून घेते. आता maggi आपल्याला दोन मिनिटात शिजते असं पॉकेटवरती लिहिलं राहतं, पण खऱ्या आयुष्यात असं काही नाही आहे. जे कोणी maggi बनवतं त्याला माहिती असेल पाच मिनिट maggi बनवण्यासाठी लागतात. तर इथे मी maggi शिजायला ठेवली आणि उकळी आल्याच्या नंतर याला, यामध्ये मसाला टाकायचा आहे, कारण पाच मिनिटामध्ये शिजतं. तर मी ते थंड पाण्यामध्येच टाकली होती. तुम्ही हवं तर अगोदर पाणी गरम करून घ्या आणि नंतर त्यामध्ये maggi शिजायला टाकून द्या. तर इथे मी मसाले टाकून घेते. आता दोन्ही मसाले टाकते, यामध्ये मला चटणी वगैरे अजून भरपूर काही ॲड करायचे, पण आत्ता नाही करायचं, नंतर करायचे. इथे माझी maggi शिजतीये तोपर्यंत पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर जर तुम्ही पाहिल्या नसतील तर चॅनलच्या होम पेजला जाऊन तुम्ही तिथे पाहू शकतात. तर आता ही maggi शिजण्यासाठी चार ते पाच मिनिट लागणार आहेत. तर एक वेळेस चमच्याने मी सगळं व्यवस्थित ढवळून घेते, म्हणजे पूर्ण मसाला हा maggiमध्ये व्यवस्थित लागला जाईल, खाताना आपल्याला चव कळते. आणि जर एकाच ठिकाणी राहिला तर तो पाण्यामध्ये गरम टाकल्यामुळे गाठ ब-, गाठ बनते किंवा साईडला तसाच राहून जातो एखाद्या ठिकाणी किंवा पातेल्याला चिक-, चिटकतो, म्हणून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते जेणेकरून व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि हे शिजतंय तोपर्यंत मी बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते पाहूयात. तर इथे आपल्याला maggiसाठी लसण लागणार आहे, त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. इथे मी कांदा, कोथिंबीर, कांदा एक मोठा घेतला होता आणि टोमॅटोसुद्धा मोठा घेतला होता, पण मी सांगते की तुम्ही कांदा टोमॅ-, टोमॅटो थोडासा जास्त घ्या. त्यानंतर इथे दोन सॉस लागणार आहेत, एक डार्क सॉस आणि एक आपल्याला टोमॅटो सॉस लागणार आहे. अ, तुम्ही हवं तर रेड चिली सॉस पण वापरू शकतात, पण इथे मी तो घेतले नाही. तुम्ही, अ, लाल चटणीच्या ठिकाणी रेड चिली सॉस घेऊ शकतात. पाच मिनिटात आपली maggi पण शिजून तयार झाली होती आणि इथे तुम्ही पाहू शकतात की मी maggi पूर्ण अशी कोरडी होऊ दिली नाही, थोडासा चिकटपणा यामध्ये ठेवलेला आहे, थोडंसं पाणी, खूप जास्त नाही, थोडंसं, जेणेकरून जेव्हा आपण ही कढईमध्ये maggi परतवून घ्याल त्यावेळेस कढईला चिटकणार नाही म्हणून. maggi तयार झाली, साहित्य पण आपण कट करून घेतले. चला तर फोडणी देऊयात. तर खूप जास्त तेल वापरायचं नाही, तर शेंगदाण्याचं तेल घेतले मी एक मोठी पळी एवढं, म्हणजे आपली जी कॅटलीमध्ये पळी राहते एवढी.
तेल गरम करून घ्यायचं आणि जास्त तेल वापरायचं नाही. तेल गरम झालं की यामध्ये जसं आपण भाजीला फोडणी घालतो त्या तशीच जिरे मोहरीची फोडणी घालायची, पण मी इथे मोहरी वापरली नाही, म्हटलं फक्त जिरेच वापरूयात. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला, यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि खायला पण कढीपत्ता चांगला असतो. त्यानंतर थोडंसं लसण वाटून घेतला. इथे अद्रक मी टाकलं नव्हतं, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकून घ्या. मुलं कांदा, कोथिंबीर वगैरे टोमॅटो कोणतेच व्हेजिटेबल्स भाजीत वगैरे टाकलेले खात नाहीत, पण जेव्हा असं त्यांना काहीतरी चटपटीत बनवून देतात त्यावेळेस सगळे आयटम ते खातात. माझा मुलगा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो खात नाही, पण असं काही बनवलं तर आवडीनं खातो. त्यामुळे मग मी जेव्हा काही असे पदार्थ चविष्ट बनवायचे असतील तेव्हा सगळे व्हेजिटेबल्स जे घरात असतात ते सगळे टाकून देते, मग तो आवडीने खातो, फक्त शिजवलेले वगैरे खात नाही. तर तुम्ही सुद्धा मुलांसाठी असं वेगळं थोडंसं काहीतरी करू शकतात. जसं आपण पोहे वगैरे केल्यास कांदा वगैरे काढतात मुलं, तसं या पदार्थांमधले काढत नाहीत. maggi, पास्ता वगैरे जर बनवला तर तर जास्त करून वापरू शकतात तुम्ही कांदा, कोथिंबीर, टोमॅटो. इथे मी एक मोठा कांदा टाकला होता तेलामध्ये आणि दोन मिनिट परतवून झाकण ठेवले की कांदा थोडासा मऊ होण्यासाठी. खूप जास्त वेळ झाकण नव्हतं ठेवलं, फक्त एक मिनिट एवढंच ठेवलं होतं. आणि एका मिनिटामध्ये आपला कांदा थोडासा भाजतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. जसं आपण पोहे किंवा दुसरं काही बनवायचं असेल तर त्यामध्ये परतवून घेताना टोमॅटो आणि कांदासोबत थोडासा भाजून घेतो. कांदा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून थोडासा अगोदर टाकला होता. तुम्ही कांदा टोमॅटो सोबत टाकला तरीसुद्धा चालेल. आणि टोमॅटो थोडेसे लवकर विरघळतात, त्यामुळे कांदा लवकर भाजला जात नाही म्हणून मी आधी टाकला होता. त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतली, परतवून घेते. तुम्ही कोणतीही भाजी किंवा चटणी वगैरे बनवत असाल किंवा आलू फ्राय वगैरे असं काही टोमॅटो वगैरे जर भाजायचे असतील पटकन, वेळ कमी असेल तर जेव्हा आपण असं मसाले भाजायला घेतो किंवा व्हेजिटेबल्स भाजायला घेतो, लगेच अर्धा चमचा मीठ टाकायचं, परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. यामुळे टोमॅटो खूप लवकर शिजले जातात. इथे टोमॅटो वगैरे व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये मसाले टाकते. तर अर्धा चमचा एवढी हळद टाकली आणि अर्धा चमचा एवढंच लाल तिखट टाकले. हळद थोडीशी कमी टाका, खाताना थोडंसं maggi मध्ये पहिलाच पिवळा कलर असल्यामुळे एवढी जास्त लागणार नाही. आता इथे मी मीठ थोडंसं कमी टाकले, म्हणजे जे आपल्याला maggi साठी लागणार आहे त्यापेक्षा थोडंसं कमी. चटणी जशी आपण टाकतो त्यानुसार मीठ टाकतो की तिखट किती होईल त्यानुसार, पण इथे थोडंसं कमी टाकले कारण डार्क सॉस वापरणार आहोत आणि डार्क सॉस टाकायचा म्हटलं तर तो थोडासा खारट असतो म्हणून मीठ कमी टाकले. त्या व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि दोन मिनिट झाकण ठेवून आपल्याला परतवून घ्यायचे, कारण जेणेकरून आपलं टोमॅटो मसाले वगैरे सगळे जे आहे ते व्यवस्थित भाजले जातील, व्यवस्थित त्याचं छान फ्लेवर येईल. जेव्हा आपण तेलात मसाले भाजताल किंवा चटणी मीठ वगैरे भाजताल तर गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची, नाहीतर आपली चटणी वगैरे करपून जाते आणि ठसका पण उडतो.
इथे मसाले वगैरे सगळं परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी डार्क सॉस टाकते. एक मोठा चमचा एवढं, खूप जास्त टाकत नाहीये कारण दोनच पॉकेट maggi आहे. आता तुम्ही जास्त बनवत असाल तर थोडीशी जास्त टाका. आणि मीठ किती टाकले याच्या अंदाजाने तुम्ही सॉस टाकू शकतात किंवा सॉस अगोदर टाका आणि नंतर तुम्ही मीठ टाकलं तरी चालेल. एक मोठा चमचा एवढा डार्क सॉस आणि दोन मोठे चमचे एवढा टोमॅटो सॉस टाकलाय. सॉसचं काही नाही, थोडंसं मागे पुढे कमी जास्त झालं तरीसुद्धा चालतं. आपण खाऊन बघू शकतो टेस्ट करून आणि नंतर वाढवू पण शकतो. त्यानंतर इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फक्त एक मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाले पूर्ण कांदा वगैरे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये जे आपण शिजवून घेतलेली maggi आहे ती टाकून देऊयात. जर तुम्ही मुलांसाठी maggi वगैरे असं नेहमी त्यांना खायला आवडत असेल तर मी सांगते, तुम्ही मुलांना maggi जास्त करून देऊच नका. सगळ्यात सोपं आपल्या ज्या शेवया राहतात त्या शेवया पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या, जशी maggi शिजवून घेतली तशी, आणि असं कांदा टमाटो सगळं टाकून व्यवस्थित सॉस वगैरे टाकून मुलांना त्यामध्ये शेवया व्यवस्थित मिक्स करून द्या, जेणेकरून गव्हाच्या पिठाच्या ज्या शेवया राहतात त्या हलक्या फुलक्या राहतात, त्यांना काही त्रास वगैरे होत नाही. आणि maggiमध्ये मैदा वगैरे भरपूर काही पदार्थ राहतात जेणेकरून मुलांचं पोटदुखी वगैरे त्रास होतो. माझ्या मुलाला झालेला आहे, त्यामुळे मी काही maggi माझ्या घरामध्ये जास्त शिजवत नाही. कधीतरी म्हणजे दोन तीन महिन्यात एकदा आमच्याकडे maggi होते. घरामध्ये maggiचं पॉकेटही येत नाही आमच्या, म्हणून सांगते कधीतरी बनवून देत जा. या ठिकाणी maggiच्या तुम्ही फक्त शेवया वापरा. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊन पुन्हा पाच मिनिट मी झाकून ठेवलं होतं कमी स्पीडवरती. फुल स्पीडवरती ठेवायचं नाही, नाहीतर maggi करपून जाईल. कमी स्पीडवरती ठेवलं होतं तर पाहू शकतात खाली की चिकटपणा असा maggiतला जो पाणी वगैरे होतं ते सगळं संपून गेलं. कोरडी कोरडी खूप छान अशी maggi झाली. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. चटपटीत खायचं असेल मुलांना तर मुलांना सॉस वगैरे बाहेर बाहेरचे पदार्थ जास्त खायला आवडतात, घरी बनवलेलं नको असतं. हे आपलं घरचं पण आहे आणि मुलं आवडीने पण खातात. फक्त टिफिनला चालणार नाही, कारण टिफिनला खायला खूप वेळ जास्त लागतो मुलांना. सकाळी आपण बनवून देतो आठच्या अगोदर टिफिन आणि मुलं जेवतात अकरा बारा वाजता, तोपर्यंत थंड maggi होते आणि थंड झाल्यावर थोडीशी गच्च पण होते, मग मुलांना पोटदुखीचा वगैरे त्रास होतो. तर टिफिनला देऊ नका, घरी तुम्ही त्यांना बनवून गरम गरम खायला देणार असाल तर नक्कीच बनवा. तर इथे मी पूर्ण maggi वगैरे काढून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.